नमस्कार सगळ्यांना, मी सीमा, तुमचं Seema kuber या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. आज आपण खूप सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून बघणार आहोत. फक्त आणि फक्त अर्ध्या तासात ब्लाऊज कटिंग स्टिचिंग पूर्ण कसा रेडी करायचा, तर कुठेही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. खूप सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला मिळणार आहे, ज्या अगोदर तुम्ही म्हणजे या अगोदर तुम्ही कुठेही बघितल्या नसेल. एवढ्या सिम्पल सिम्पल पद्धती टेलर लोक त्यांचा ब्लाऊज पूर्ण कसा कंप्लीट करतात अर्ध्या तासामध्ये, 10 ते 15 ब्लाऊज टेलर लोक कसे शिवतात पर डे दिवसाचे, तर हे सगळं सिक्रेट मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर त्या अगोदर बघा, हा आपला मापाचा ब्लाऊज आहे आणि हा झाला आपला मेन फॅब्रिक, म्हणजे हा ब्लाऊज पीस आहे आणि ह्याच्यासाठी मी हा अस्तर कट करून घेतलेला आहे. सिम्पल 4 टक्सचा ब्लाऊज आपल्याला शिवायचा आहे आणि ते पण मी आज तुम्हाला सांगणार आहे की मापाच्या ब्लाऊजवरून आपण मापे घेऊन ब्लाऊज कसा शिवायचा. अस्तरला मी व्यवस्थित प्रेस करून घेतलेला आहे. बघा, अस्तर एकदम कडक क्वालिटीचं मी वापरलेलं आहे, म्हणजे 2 पैसे शिल्लक जातात पण रिझल्ट खूप छान मिळतो. जर अस्तर तुम्ही चांगलं घेतलं तर ब्लाऊजची क्वालिटी आणि ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान येते. अस्तर जोडायच्या अगोदर, कट करायच्या अगोदर एकदा व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. आणि चला मग सुरुवात करूया ब्लाऊजवरून मापे घेऊन ब्लाऊज शिवायला. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. तर बघा, सगळ्यात पहिले आपण घेणार आहोत कमरेचं माप. हा झाला आपला पूर्ण ब्लाऊज. ब्लाऊजची हुक लावून घ्यायची या पद्धतीने, ब्लाऊजची हुक लावून घ्यायची आणि पूर्ण अशा ब्लाऊजचं आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे या पद्धतीने. आता बघूया किती भरतं ते ब्लाऊजचं जे कंबर आहे. तर हा जुना ब्लाऊज दिलेला आहे क्लायंटनी शिवण्याचा म्हणजे मापासाठी, तर त्याचे हुक पण व्यवस्थित बसत नाही, पण ठीक आहे, आपण असंच मेजरमेंट घेऊया. इथे टेप ठेवायचा आणि बघायचं किती आहे. तर 16 इंच भरता आहे. बघा, 16 इंचापर्यंत मेजरमेंट आलेला आहे. तर 16चा अर्धा भाग घ्यायचा आपल्याला. 16चा अर्धा झालं 8 इंच आणि 2.5 इंच घ्यायची माया. 16चा अर्ध घेतलं 8 इंच, 2.5 इंच माया. आता बंद भाग मी आपल्या साईडला टाकलेला आहे, तुम्हा सगळ्यांना माहीत आहे ब्लाऊज पीस कट करताना बॅक पार्टला हा बंद भाग माझ्या साईडने आहे. आता ब्लाऊजची जी रेडी हाईट आहे, तर बहुतेक याची हाईट कमी असणार, कारण की त्यांनी मला 14.5वर रेडी घ्यायचं सांगितलेलं आहे. तर 1 इंच वाढवून आपल्याला 15.5 घ्यावी लागेल. पण जर तुम्हाला परफेक्ट जर ब्लाऊजच्या मापावरून घ्यायचं आहे तर बघा या पद्धतीने टक्सवरती असा टेप ठेवायचा. हां हो, हे बघा याचा पण 14.5च आहे. तर असं या पद्धतीने जो शोल्डर जॉईन केलेला भाग आहे तिथपर्यंत घ्यायचा. आता हा 14च 14.25 भरतोय, पण मला रेडी 14.5 घ्यायचा आहे. पण जी पण हाईट घ्यायची, जी पण ब्लाऊजची असेल त्याच्यापेक्षा 1 इंच आपण वाढवून घेऊ. तर मला 14.5 घ्यायची, तर मला इथे रेडी 15.5 घ्यावी लागेल. तर आता चला 15.5 इंच मी इथे 15.5 हे बघा आलेलं आहे आणि वरच्या साईडला अशी खून करून घेते. रेग्युलर ब्लाऊज शिवायचा आहे म्हणजे लगेच आपल्याला इथे 5.5चं शोल्डर टाकून घ्यायचं.
5.5चं शोल्डर. आता इथे लगेच लाईन आपण आखून घेऊ, जेणेकरून पुढचे माप टाकायला आपल्याला एकदम सोपं, एकदम सोप्या पद्धतीने सांगत आहे मैत्रिणींनो. प्लीज व्हिडिओ स्किप न करता बघा. माझी फक्त तळमळ एवढीच आहे की तुमची सगळ्यांची टेलरसारखी फिनिशिंग यायला पाहिजे, टेलरसारखे ब्लाऊज तुमचे पण बसायला पाहिजे. जसं बाया म्हणतात ना, बॉक्ससारखा एकदम परफेक्ट ब्लाऊज बसायला पाहिजे, तर त्या पद्धतीने. तर आता बघा, आपण रेग्युलर आर्महोल कसा घेतो 5.5-6 इंचाचा, तर अजिबात नाही. यानंतर ही पद्धत सोडून द्यायचं, अजिबात आपल्या मनाने आर्महोल ब्लाऊजचा घ्यायचा नाही. तर काय करायचं की हा जो मापाचा ब्लाऊज आहे हा असा पकडायचा आणि बघा हा इथे जॉईन आहे, इथे स्लीव जॉईन आहे, तुम्ही सगळे बघू शकता. आणि इथपर्यंत तर आता हे बघा इथे असा ठेवायचा, खाली अर्धा इंच सोडून द्यायचं. आता बघा इथे अर्धा इंच दबलेलं असेल त्याच्यामुळे इथे अर्धा इंच सोडून द्यायचं. आणि ही जी खूण आहे केलेली याच्यावरती आपल्याला अर्धा इंच खूण करून घ्यायची आणि ह्याच्यावरती आपल्याला आर्महोलचं माप घ्यायचं आहे. जसा मापाचा ब्लाऊज आहे तसा परफेक्ट आपण रेडी करणार आहोत. तर या पद्धतीने आर्महोलचं याच्यानंतर तुम्ही माप घ्यायचं, कारण की टेलर लोक जे असतात ते जे मापाचा ब्लाऊज आहे त्याच पद्धतीने सगळे मापं घेतात. तर त्याच्यामुळे बघा हा पण 6चा आलेला आहे. आपण रँडमली याच्यासाठी 5.5चा घेतला असता तर काचला असतं, जो काखेचा भाग आहे बगलेचा, तर तिथे बघा इथे मी निशाण करून घेतलं. त्यांचा जो पण रेडी आर्महोल आला होता, जे आपण इथे असं व्यवस्थित पकडलं होतं ना, मला माहीत आहे व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण काय करणार, व्यवस्थित समजून सांगायचं आहे मला सगळ्यांना. तर बघा इथे खाली अर्धा इंच सोडलं, कारण की अर्धा इंच शिलाईमध्ये दबलेला आहे आणि वरच्या साईडला हा जो जॉईन आहे त्याच्यावरती अर्धा इंचावर खून करून घेतली. आता ही रेषा आपण सरळ आखून घेऊया. याच्यावरती आपण जे आपलं छातीचा भाग आहे त्याचं मेजरमेंट टाकणार आहोत. सरळ रेषा एक रँडम ओढून घेतलेली आहे. इथे आपण 1.5 इंचावरती गोलाई देणार आहोत आर्महोलच्या भागाला. आता ब्लाऊजची जर मेजरमेंट थोडं कमी असतं तर मी 1.25 इंचावरच घेतलं असतं, पण आता बघा हुकच्या साईडने आपल्याला चेस्टचं मेजरमेंट घ्यायचं आहे, छातीचं. तर या पद्धतीने टेप ठेवायचा आणि जास्त असं ताणायचं पण नाही, जास्त लूज पण नाही, असं व्यवस्थित ब्लाऊज पकडायचं आणि असं रिलॅक्समध्ये माप घ्यायचं. बघा 9.5 येतो आहे. जास्त ताणलं तर 10पर्यंत जातो, पण ताणायचा नाही. आपण एवढं असं ताणून ब्लाऊज वेअर करत नाही, जशा पद्धतीने वेअर करतो तसंच आपल्याला माप घ्यायचं आहे. 9.5 हा भाग आलेला आहे, तर 9.5 आहे तर 9.5 टाकून घ्यायचा, 1.5 इंच समोर माया घ्यायची. एकदम सिंपल पद्धत सांगत आहे मैत्रिणींनो, प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप नको करू, जेणेकरून माझी जी तळमळ आहे की माझ्या सगळ्या ताई ज्या आहेत ज्या घरी राहून ब्लाऊज शिवतात पण छोटे छोटे प्रॉब्लेम आहेत त्याच्यामुळं तर परफेक्ट ब्लाऊज नाही बसत, ज्या छोट्या छोट्या चुका आहेत त्याच मी तुमच्या आज क्लिअर करणार आहे. तर आता बघा व्हिडिओमध्ये कसंही येवो, पण माझं कस्टमरचं ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे आर्महोलचा शेप मी माझ्या साईडला देणार. माझ्या साईडला म्हणजे ब्लाऊज पीस फिरून बघा, इथे जो फिटिंगचा पॉईंट आहे तिथून थोडंसं अर्धा इंच प्लेन ठेवायचं आणि इथून आकार द्यायला सुरुवात करायची. आता बरेच जण हा इथला आकार इथं जॉईन करून टाकतात, पण असं अजिबात करायचं नाही. इथून जी सुरुवात केली आकार द्यायला तर तो असा भाग घेऊन निमुळता निमुळता करत वरच्या साईडमध्ये जॉईन करायचा आहे. तर चला आता हे लगेच कट करून घेऊया, कारण की व्हिडिओ मला पूर्ण कंप्लीट करायची आहे ब्लाऊजची कटिंग आणि व्हिडिओ मोठा पण बनवायचा नाही आहे मला. माझा उद्देश अजिबात व्हिडिओ मोठा बनवून तुम्हाला बोर करायचा नाही आहे, त्याच्यामुळे चला बॅक पार्ट लगेच कट करून घेऊया. आता आपल्याला स्लीव्ज काढायचे आहे. आता इथे जिथपर्यंत फिटिंग आली चेस्टची तिथं आपण क्रॉस करून घेतलं आणि इथे आपण अर्धा इंच जॉईन करणार आहोत, जे आपलं शोल्डरमध्ये जाईल तिथे पण क्रॉस करून घेतलं. बघा या पद्धतीने इथे पण छोटासा कट देऊन घ्यायचा, जेणेकरून आपली फिटिंग एकदम परफेक्ट येते. बघा हा बॅक पार्ट आहे. तर आता चला आपण स्लीवची कटिंग करून घेऊया. स्लीवची कटिंग करण्या अगोदर जो हा इथे क्रॉस दिला आणि इथे फिटिंगचा क्रॉस आहे तिथपर्यंत मोजून घ्यायचं आहे की जी स्लीवची फिटिंग आहे ती आपली किती इंचापर्यंत येते आहे. तर या पद्धतीने बघा 8.25 वरती आपली चेस्टची फिटिंग आहे, सॉरी स्लीवची फिटिंग येईल आर्महोलची, आणि 10.25 इंच म्हणजे पुढं आपण 2 इंच माया घ्यायची, या पद्धतीने मोजायचं. बघा इथे अर्धा इंच जाईल शोल्डरमध्ये आणि इथपर्यंत इथे येईल आपली ब्लाऊजची फिटिंग. तर आपल्याला फक्त फिटिंगपर्यंत ब्लाऊजचं मेजरमेंट घ्यायचं आहे. हे 8 येत आहे आणि पुढं 1.5 इंच आपण माया घेऊन टाकूया. तर बघा हे 8 आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि स्लीव्ज बघायची आपल्याला, स्लीव्ज किती घ्यायची. तर यांची स्लीव्ज थोडीशी मोठी आहे, तर चला बघूया स्लीव्ज किती आहे. 5.1 इंचाची आहे. 5.1 इंच मी याच्यावरती लिहून घेते, 5.1 इंच. आणि आपण आता फ्रंट पार्ट काढून घेऊया. आपण थोडंसं स्लीव्जला साईडला ठेवू, कारण की छोटी स्लीव्ज असती तर माझी इथे निघाली असती, पण ठीक आहे, मला हा फोरटेक्सचा ब्लाऊज कट करायचा आहे. स्लीव्ज मी पलीकडच्या साईडला काढून घेईन. बघा आता जो बॅक पार्ट आहे तो आपल्याला असा ठेवायचा या पद्धतीने, किंवा तुम्ही इथेही ठेवू शकता, ठीक आहे. खाली 1 इंच सोडायचा फॅब्रिक या पद्धतीने दाखवते मी तुम्हाला आता, कारण की मी ती मशीन पण इथेच आहे, तर सगळ्या गोष्टींची अडचण होते. थोडासा मी इथल्या कपडे बाजूला काढते. तर बघा खाली 1 इंच सोडलं आपण आणि या पद्धतीने असं ठेवलेलं आहे. आता हा पार्ट जो आहे तो जशाच तसा आपल्याला आखून घ्यायचा आहे. वेळेवरती स्केल आणि खडू कुठे जातात माहीत नाही, कसे गायब होऊन जातात ते. बघा खाली 1 इंचाची आपण सरळ रेषा आखून घेऊया.
इकडे पण मी 1 इंच अर्धा पाऊण इंच सोडलेला आहे आणि वरच्या साईडला पण हे बघा छोटंसं आपल्या टक्स पुरतं एक्स्ट्रा सोडलेलं आहे. आणि ही झाली आपली फिटिंगचा जो पॉईंट आहे तो. आणि बाकीचा जो बॅक पार्ट आहे तो आपल्याला सेम जशास तसा आखून घ्यायचा आहे. या पद्धतीने बघा शोल्डर पण आखून घेऊया आणि या साईडचं जी हुक आणि I button पट्टीची साईड आहे ती पण आपण आखून घेऊया. ही रेषा अशीच आपण खाली मिळून देऊ. खाली तर या 1 इंचावरती आपण आता हा पार्ट जो बाजूला आखून काढून घेऊ आणि इथे आपण सरळ अर्ध्या इंचावर रेषा टाकून घेऊ. बघा पूर्ण टेलर कटिंग सांगणार आहे मी तुम्हाला, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. आता बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असतो की काखेमध्ये फुगा येतो, इथे जो आर्महोलचा साईड असतो तिथे फुगा येतो, तर त्यासाठी काय करायचं तर बघा ही जी साईड आहे या साईडला आपण इथे आकार देतो अर्धा इंचाचा, सगळेच देतात माहीत आहे, पण वरच्या साईडला पण इथून आपल्याला थोडासा आकार द्यायला इथे अर्धा इंच सोडून द्यायचं आणि इथून खाली थोडासा असा निमुळता आकार द्यायला सुरुवात करायची आणि तो आकार इथे फिटिंगपर्यंत मिळून द्यायचा या पद्धतीने. बघा इथे जर थोडासा निमुळता आकार दिला तर ह्याने काय होतं की ब्लाऊज एकदम मापाला तर परफेक्ट बसेल पण एक गुढी पण येणार नाही ब्लाऊजला या पद्धतीने जर कटिंग केलं तर. तर चला आपण बाकीचे पण मेजरमेंट टाकून घेऊ. आता जो मेजरमेंटचा ब्लाऊज आहे तो कटोरी आहे, पण त्याच्यावरून आपण फोर टक्स कोणताही ब्लाऊज शिवू शकतो. बघा हा कटोरीचा आहे. सगळ्यात पहिले मोजून घेऊया क्रॉसपट्टी किती आहे. क्रॉसपट्टी आहे 3, तर आपण 1 इंच वाढवून घ्यायचं म्हणजे क्रॉसपट्टी घेणार आहोत आपण 4 इंच. कुठे गेला खडू? 4 इंच हे बघा. आणि या साईडला अर्धा इंच कंटिन्यू कमी घ्यायचं, जी पण क्रॉसपट्टी पलीकडच्या साईडला असेल या साईडला अर्धा इंच कमी घ्यायचं आणि या पद्धतीने हे जोडून द्यायचं. इथे तुम्ही थोडंसं असं घेऊ शकता क्रॉसमध्ये, काहीही हरकत नाही. आता आपल्याला गळ्यासाठी जी रुंदी आहे ती वरच्या साईडला आपण 2.25 इंच घेऊ आणि खालच्या साईडला आपण 2.5 इंच घेणार आहोत. पण आता ह्याची जी खोली आहे गळ्याची ती आपण मोजून बघू. तर जो मापाचा ब्लाऊज आहे तो असा व्यवस्थित ठेवायचा. या पद्धतीने जो मापाचा ब्लाऊज आहे तो ठेवून घेतला आपण. आणि हे बघा जो हुक बघायची आपली इथपर्यंत हुक आहे तर असं मोजून घ्यायचं. जो आपला शोल्डर आहे तिथपर्यंत. तर हे बघा 6 भरतो आहे, इथे शोल्डर आहे, तर आपल्याला जेवढाचा तेवढा गळा घ्यायचा आहे, बिलकुल वाढवून घ्यायचा नाही. 6 इंचाचा रेडी पाहिजे तर 6 इंचाचा आपण गळा घेणार आहोत. आणि गळ्याची रुंदी आपण खालच्या साईडला घेतलेली आहे 2.5 इंच, वरच्या साईडला घेतलेली आहे 2.25 इंच. एवढंही एक्सप्लेन करून जर काही पॉईंट विसरले असतील तर I am really very sorry. म्हणजे तुम्ही मला तेवढं कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्ही कशा पद्धतीने कटिंग करत असाल ते पण सांगा, काही पॉईंट वेगळे असतील ते पण सांगा, काही माझं सांगण्यामध्ये विसरलं असेल तर ते पण सांगा.
आता जो इथला टक्स पॉईंट आहे तो आपण इथे घेणार आहोत 3 इंच आणि या साईडला जी पण आपली क्रॉसपट्टी आहे त्याच्यावरती घेणार आहोत 2.5 इंच. बघा इथे घेतला आपण 3 इंच, इथे घेतला आपण 2.5 इंच आणि ह्या साईडवरून घेणार आहोत आपण 4 इंच. बघा ही समोरचं हे आपल्या मेजरमेंटमध्ये नाही आहे, तर जिथून आपलं ब्लाऊज इथून स्टार्ट होतंय हे तर आपण हुक आणि I button पट्टीसाठी घेतलं तर इथे घ्यायचं 4.5 इंच आणि इथे मध्यमभागी घ्यायचं, जो आपला पॉईंट असतो आर्महोलचा त्याच्या मध्यमभागी घ्यायचं. आता बघा टक्स घेताना इथून घेणार आपण 2.5 इंच आणि इथून दोन्ही पण साईडला आपल्याला 1.5-1.5 इंचावरती बाकीचे टक्स देऊन घ्यायचे आहे. या पद्धतीने चारही टक्स आपल्याला 1.5-1.5 इंचावर देऊन घ्यायचे आहे. टक्स कसे घ्यायचे ते पण तुम्हाला सांगणार आहे. बघा हा जो खालचा टक्स आहे तो या पद्धतीने तुम्ही 1 ते 1.25 इंचापर्यंत घेऊ शकता. या साईडचा टक्स तुम्हाला फक्त आणि फक्त अर्ध्या जो अर्धा इंचाचा आहे तो तेवढाच घ्यायचा आहे. या साईडचा पण टक्स तुम्हाला फक्त आणि फक्त आणि फक्त अर्धा इंचाचा घ्यायचा. तर चला मैत्रिणींनो, I hope तुम्हाला कळत असेल. एक एवढ्या सोप्या भाषेत सांगत आहे, जसं मी ऑफलाईन शिकवते सेम तीच पद्धत आहे. तर त्याच पद्धतीने चला आता ब्लाऊज आपण ब्लाऊजची कटिंग करून घेऊया. या ना, या ना, या ना.
आम्हाला वाटलं लावलेलं आहे का काय म्हणून.
मला तर ओळखत पण नाही आता. खानसोळी मावशी मग ओळखता का?
हा.
तर त्यांच्या घरी मी 4-5 वेळेस गेलेली. ते मला काय म्हणे माहिती का, एक दिवस फार मी मावशीसोबत चालली तर त्यांना म्हणे तुमची दीदी का म्हणे. म्हटलं बघा. मग त्या म्हणे का अरे विशालची बायको आहे ना म्हणे. बाई म्हणे तू अशी कस काय झाली, पहिले की कशी होती म्हणे तुझी तब्येत, जवळपास तुमच्या सारखी दिसत होती मी.
हा, तेच म्हणलं तुम्ही किती आता या. हा. <laughs> मी तेच म्हणलं कसं कायच खराब होऊ लागल्या
नाही, तब्येत चांगली होती माझी, काय खराबच होत चालली.
का बरं? पण तुम्हाला तर माहिती असेल ना आता तुमचं आता काय चेंजेस झाले तुमच्या ह्याच्यात का काय?
तरी या झाल्यापासून खराबच झाली कशी.
बाया सुधारत्या लेकरं झाल्यावर. तुम्ही खराब होऊ राहिले का?
खराबच होती माझी, लई दणदण होती घरामधले पण काम, लेकरांकडे पण पाहायचं ते.
तुमच्या घरात तर एवढे फॅमिली मेंबर आहेत तरी तुमची दणदण होती म्हणल्यावर आमच्यासारख्याने काय करायचं मग?
तुमच्या सासूबाई आहे पोरं सांभाळायला.
ते आहे हो, पण किती केलं तरी रात्रीची झोप होत नाही.
रात्री जागी राहते पोरगी जागवते का?
मग
मग दिवसा झोपत जा ना थोडं.
कशाचं काय, दिवसा पण तडतड चालूच राहते.
दिवसा ती झोपत असेल ना घंटाभर.
हा, तशी मग 2-3 तास झोपते. दिवसा चांगली झोपते, रात्री नाही झोपत. दिवसा कामा नाही राहत का?
काम रोजच राहते, कामाचं काय.
असं नाही राहत. फार कोणाला कोणाला काय काय सांगायचं तुम्ही. मलाच नाही समजत माझी तब्येत, पण लेकरं झाली की रिया झालं.
पण एवढी नाही पाहिजे समजा, मीडियम जर खराब झालं माणूस तर ठीक आहे, तुम्ही लईच झाल्या लगे.
हो ना.
थोडंफार ठीक आहे, 5 एक किलो झाला असं तर मग एवढं नाही पाहिजे.
खूप म्हणजे खूप. हिचे ड्रेस मला येत नव्हते पहिले, इथून पण जात नव्हते.
<laughs> तेव्हा तुमची तब्येत किती चांगली होती.
आता तिचे ड्रेस, आता हिचे ड्रेस मला यायला लागले.
तेच म्हणलं, तेव्हा तुमची तब्येत किती चांगली होती.
आम्हाला काही झाला.
मी तर म्हणते दुसरीकडे जरा गेलं तर हेच नाही होत.
कोणीच नाही.